नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.
राज्यामध्ये नुकत्याच एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या. सत्ताधारी भाजपला या महापालिकांच्या निवडणुकीत घवघवीत यश मिळाले, तर काँग्रेसनेही अनेक ठिकाणी आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. चंद्रपूर महापालिकेमध्ये आता वेगळंच गणित रंगलंय. चंद्रपूर महापालिकेत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरलाय, तर भाजप दुसऱ्या जागांवर आहे. पण या दोघांना सत्ता स्थापनेसाठी तिसऱ्याच पक्षाची मदत लागणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपनं मोठी खेळी केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला थेट महापौर पदाची ऑफर दिली आहे. चंद्रपूरमधील या नव्या समीकरणामुळे राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. भविष्यात याला मोठं स्वरूप येणार का, अशी चर्चा सध्या चंद्रपूरमध्ये सुरू आहे. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापनेचा पेच सुटण्याऐवजी अधिकच रंगतदार झालाय. सत्तावीस जागांसह काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी सत्तेचं समीकरण बदलण्यासाठी भाजपनं मोठी खेळी खेळली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तेवीस जागा असलेल्या भाजपनं केवळ सहा जागा जिंकलेल्या ठाकरे सेनेला थेट महापौर पदाची ऑफर दिली आहे. महायुतीच्या नेत्यांच्या इशाऱ्यावरून या हालचाली सुरू असून या प्रस्तावामुळे चंद्रपूरच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ माजली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.